अंगावर खादी.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब व सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अजितदादा चषक एक दिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2024 तसंच रामवाडी मनपा प्रसूतीगृहामध्ये 22 जुलै 2024 रोजी जन्म घेतलेल्या बालकांच्या नावे रुपये 5000 फिक्स डिपॉझिट ठेवणार. क्षयरोगी रुग्णांना 6 महिन्याचे मोफत किट वाटप करच्या भगवंताचे मित्र परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य किसन भाऊ जाधव, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मान्य नागेशांना गायकवाड, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका, तसंच चिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, चेतन नागेश गायकवाड. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पण शेटजीच्या कोटाला.